बिबट्याच्या हल्ल्यात एकवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झालाय. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील वनारवाडीमधील ही घटना आता समोर आली. या घटनेनंतर वन विभागाविरोधात नागरिकांनी आता संताप व्यक्त केला आहे. संतप्त ग्रामस्थांकडून मृतदेह ताब्यात घेण्यास सुद्धा नकार देण्यात आलाय. बिबट्याचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देण्यात आला आहे. या घटनेनंतर वन विभागाविरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केला. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी माझा सहकारी किरण ताजने आपल्यासोबत जोडलेला आहे. किरण, धक्कादायक अशी घटना आहे. बिबट्याचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देण्यात आलेला आहे. काय घडते नेमकं या संदर्भात अपडेट?
आपल्याला माहिती आहे की नाशिकसह नाशिक जिल्ह्यातील परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा वावर आहे आणि त्या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशा स्वरूपाची मागणी नेहमीच नाशिककरांकडून केली जाते. आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर दिंडोरीमध्ये देखील गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याचा वावर आहे. कालच्या दिवशी जर बघितलं तर दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी या ठिकाणी एकवीस वर्षीय पायल चव्हाण या युवतीवर बिबट्याने हल्ला केला आणि त्यामध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. खरं तर गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह संपल्यानंतर चव्हाण कुटुंब त्यांच्या शेतात गवत कापण्यासाठी काम करत होतं आणि त्यावेळेला पायल चव्हाण ही मुलगी उसालगत गवत कापत असताना तिच्यावर बिबट्याने हल्ला केला आणि या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ती गंभीर जखमी झाली होती. तिला गावातील रुग्णालयामध्ये देखील उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं होतं, मात्र डॉक्टरांनी उपचार करण्यास त्या ठिकाणी नकार दिला. जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलं, मात्र तोपर्यंत तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता. खरं तर बिबट्याचा हल्लाच इतका गंभीर होता की ती ती जागेवरच त्या ठिकाणी मृत पावलेली होती. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये नातेवाईकांसह ग्रामस्थांकडून संताप व्यक्त केला जातोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर बिबट्याचा बंदोबस्त करावा तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशा स्वरूपाची भूमिका त्या सगळ्या ग्रामस्थांनी घेतलेली आहे.
नक्कीच
करण.
नक्कीच किरण, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.